सोलापूरच्या कासेगावात काल रात्री तुफान पाऊस झालाय. या पावसामुळे ओढ्या नाल्यांना पूर आलाय. या पुरात दुचाकीसह तिघे जण वाहून गेल्याची घटना घडली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात काल मंगळवारी रात्री मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे ओढ्यांना पूर आला होता. तेव्हा मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघे जण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले. पाण्याचा अंदाज न आल्याने ही घटना घडली असल्याची तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी वाहून गेलेल्यांची नावे आहेत. तिघांपैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांनी पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःचा जीव वाचवला. तर ज्ञानेश्वर कदम हे अद्याप मिळू शकलेले नाही. त्यांचा शोध अद्याप चालू आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात यंदा जूनमध्ये विक्रमी पाऊस झालाय. यामुळे खरीपाच्या पेरणीला वेग आलाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.